तर मित्रांनो, आज आपण रात्रीची किरवी पकडायला आलो, खेकडा. तर बघूया आता, बंद करू. तर बघू शकता मित्रांनो, आम्ही रात्रीची खेकडी पकडत आहोत आणि खेकडी शोधायला सुरुवात झाली आहे. दादू, हवं चालताय.
थोडा तो कामाचा आहे.
दियाला कर. मग चावल. मग चावल, चावल. दाखव. पहिली भवानी. उंदरी.
केली?
दाखव.
मग आपण चालताव ना.
बघा, रात्रीची मेहनत चालली आमची. एक एक मोठे मोठे डांगे चाललेत, पकडला आम्ही. पहिल्यांदा आले रात्रीची किरव्यानं आम्ही. फुल पाणी आहे, पाणी खजूर आहे, निव्वळ नाही पाणी. हे बघा भाईची मेहनत, तुम्हाला नंतर उघडून दाखवतो. बघा, रात्रीची किती मेहनत चालू आहे. पहिल्यांदा आलो आम्ही किरव्याना रात्रीची खेकडी पकडायला. हा बघा एक रात्रीची किरवी पकडायला. बघा, स्वतः कसा किरवी. दाखव. आमट्या भेटलेला आहे. हा, दाखव. हा, काढ, काढ, काढ वरती.
बॅटरी बंद कर ना आधी.
थांब.
केली साईडला.
नाही होत ते. होत.
हे नको. पहिले मोठी कर.
हां.
नाही, पण टाक बाहेर, टाक, डायरेक्ट बाहेर टाक. बाहेर जाऊ नको त्या. टाक ते बाहेर. टाक बाहेर.
असं डायरेक्ट.
हा. बाहेर तिथली बघ. अरे टोक आतमध्ये टाक नाही कर ना. ते काय मूर्ख काय करतोस तू पण? चावली मग.
ते दारू.
मला चावली.
ए तारा रा रा.
अरे ते ढोकतं काय तिकडे?
बरोबर पकड, बरोबर पकड.
आकू भीत किती, आकू भीत किती ते बघ ना.
अबे केवढा मोठा आहे.
सेफ्टी.
तो बांधली का नाही तुझा?
अरे आला मग ढोकता पडायला.
बांधली.
ते पागल आहे तो ना.
अशी अशी पकडायला.
बांधली नको आटू येड्या.
अरे काय पकडत ते झालं.
भीतोय. याला सोबत यायचा हा दुसऱ्याला घेऊ.
धूर.
आकू.
असतील ना 40च्या वरती असतील.